आणि बातमीपत्राच्या सुरुवातीलाच एक महत्त्वाची बातमी आहे. खासदार संजय राऊत आज शरद पवार यांची भेट घेणार आहेत. थोड्याच वेळात शरद पवारांच्या भेटीसाठी संजय राऊत दाखल होतील. आगामी मोर्चा संदर्भात या बैठकीमध्ये चर्चा होणार असल्याचं कळतंय. इतकंच नाही तर राज ठाकरे यांची देखील संजय राऊत भेट घेण्याची शक्यता आहे. तर संजय राऊत आज शरद पवार त्याचबरोबर राज ठाकरे यांची देखील भेट घेणार असल्याचं कळतंय. महाविकास आघाडीच्या अर्थातच विरोधकांच्या मोर्चा संदर्भात या भेटीमध्ये चर्चा होण्याची शक्यता आहे. आणि या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी सिल्वर ओकच्या बाहेरून आमचे प्रतिनिधी देवेंद्र कोलटकर, त्याचबरोबर राज ठाकरे यांचं निवासस्थान असलेल्या शिवतीर्थ बाहेरून अक्षय कुडकेलवार आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सुरुवातीला जाणार आहोत देवेंद्र कोलटकर यांच्याकडे. देवेंद्र, थोड्याच वेळात संजय राऊत हे शरद पवारांच्या भेटीसाठी दाखल होणार आहेत आणि मोर्चा संदर्भात शरद पवारांसोबत राऊत चर्चा करण्याची शक्यता आहे.
सागर, निगो निवडणूक आयोगाच्या विरोधात विरोधकांचा एक तारखेला मोर्चा निघणार आहे. या मोर्चामध्ये सर्व विरोधक जे आहेत ते सहभागी होणार आहेत. मनसेचे नेते मंडळी आणि कार्यकर्ते देखील या मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत. याच मोर्चाच्या अनुषंगे संजय राऊत जे आहेत ते सध्या वेगवेगळ्या नेत्यांशी गाठीभेटी करताना आपल्याला पाहायला मिळतात आहे. कालच त्यांनी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची भेट घेतली होती, आज शरद पवार यांची भेट घेतात आणि प्रामुख्याने या मोर्चाच्या नियोजनाच्या पार्श्वभूमीवर ही भेट असल्याची समजते. एक तारखेला हा मोर्चा दक्षिण मुंबईमध्ये निघणार आहे. खास करून निवडणूक ज्या आहेत त्या पारदर्शक पद्धतीने पार पाडल्या जाव्या, बोगस मतदान असेल, दुबार मतदान असेल, एकूणच विरोधकांनी ज्या पद्धतीचे आरोप केलेले आहेत निवडणूक आयोगावर त्या अनुषंगे हा सगळा मोर्चा निघणार आहे. आणि याच मोर्चाच्या अनुषंगे संजय राऊत जे आहेत ते आज काही वेळामध्ये शरद पवारांची सिल्वर ओक निवासस्थानी भेट घेणार आहेत.
नक्कीच देवेंद्र, या भेटीकडे आपलं लक्ष असेलच, तुम्ही आपल्यासोबत राहा. शिवतीर्थ बाहेरून अक्षय कुडकेलवार देखील आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अक्षय, काल देखील राऊतांनी राज ठाकरे यांची भेट घेतलेली होती आणि आज पवारांची भेट घेतल्यानंतर पुन्हा एकदा संजय राऊत राज ठाकरेंच्या भेटीसाठी पोहोचतील असं सांगितलं जात आहे.
सागर, अर्थातच आपण जर बघितलं तर उद्धव ठाकरे असतील, शरद पवार असेल आणि राज ठाकरे असेल यांची या मोर्चाच्या पार्श्वभूमीवरती मोट बांधण्याची तसेच त्यांच्यासोबत चर्चा आणि समन्वय साधण्याची जबाबदारी संजय राऊत यांच्यावरती आहे आणि संजय राऊत ते पार पाडतानाचं चित्र आपल्याला बघायला मिळतंय. मतदार याद्यामध्ये बोगस मतदारांचा समावेश, यासोबतच इतर काही ज्या काही त्रुटी आहे या विरोधात महाविकास आघाडीच्या सगळ्या पक्षांचा मोर्चा एक तारखेला मुंबईच्या हिंदू जिमखाना परिसरातनं या निवडणूक आयोगावरती आयोजित करण्यात आलेला आहे. या मोर्चाची एकूण रूपरेषा, काल या मोर्चाचं ठिकाण, सुरुवातीचं ठिकाण हे ठरलं, यासाठी चर्चा झाली. यानंतर आता पुढच्या ज्या काही गोष्टी असतील, शिष्टमंडळ जर चर्चेसाठी बोलवलं तर शिष्टमंडळामध्ये कुणाचा समावेश असावा, जर त्या ठिकाणी सभा झाली तर यामध्ये भाषणं कुणाची असावी आणि नेमकं प्रामुख्यानं प्रत्येक पक्षाचे काय मुद्दे असणार आहे, या हे सगळं देखील याचं कंपायलेशन एकत्रित होणं गरजेचं आहे. तशा पद्धतीचं पुन्हा जर निवेदन द्यायचं असेल तर एकत्रित निवेदन देखील तसं ड्राफ्ट होणं गरजेचं आहे. आणि या सगळ्या संदर्भात संजय राऊत चर्चा करताना आपल्याला बघायला मिळतंय. संजय राऊत सिल्वर ओकवर जातील, शरद पवारांशी चर्चा करतील आणि त्या चर्चेचा जो काही तपशील असेल आणि उद्धव ठाकरे यांच्यासोबत जे काही संजय राऊत यांची चर्चा फोनवर नसेल, प्रत्यक्षात असेल किंवा त्यांच्या पक्षाची भूमिका शिवसेना उबाठाची जी काही संजय राऊत यांना मांडायची असेल त्या सगळ्या संदर्भात चर्चा करण्यासाठी संजय राऊत हे राज ठाकरे यांचं निवासस्थान असणाऱ्या शिवतीर्थ येथे येतील. त्यामुळं आता आपण बघतोय की एक प्रकारे निवडणूक आयोगाला घेरण्याचा चंग महाविकास आघाडीच्या पक्षांनी यासोबतच या विरोधकांनी बांधलेला आहे आणि यासाठीची जय्यत तयारी दिवाळी संपताच या सगळ्या पक्षाकडनं केली जाते आहे. सागर.
नक्कीच अक्षय, त्यामुळे न भूतो न भविष्यती असा मोर्चा आपल्याला करायचा आहे आणि त्यासाठी कामाला लागा अशा सूचनाच राज ठाकरे यांनी दिलेल्या आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवर राऊतांच्या या भेटीगाठी देखील पाहायला मिळतात. धन्यवाद देवेंद्र आणि अक्षय तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. आणि खासदार संजय राऊत आता शरद पवार यांच्या भेटीसाठी सिल्वर ओकवर दाखल झालेले आहेत. एक ऑक्टोबरच्या एक नोव्हेंबरच्या मोर्चा संदर्भात शरद पवार यांच्यासोबत चर्चा करण्यासाठी आता संजय राऊत या ठिकाणी पोहोचलेले आहेत. संजय राऊत शरद पवारांसोबत काय चर्चा करणार हे पाहणं देखील महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर शरद पवारांची भेट घेतल्यानंतर संजय राऊत हे राज ठाकरे यांच्या भेटीसाठी दाखी दाखल होतील अशी माहिती देखील आता मिळते. तर काल देखील संजय राऊतांनी राज ठाकरे यांची भेट घेतलेली होती आणि आज संजय राऊत हे शरद पवारांच्या भेटीसाठी दाखल झालेले आहेत. न भूतो न भविष्यती असा मोर्चा आपल्याला काढायचा आहे आणि या मोर्चाची दखल दिल्ली दरबारी देखील घेतली जाईल असं देखील विरोधकांनी सांगितलेलं आहे. आणि त्याच पार्श्वभूमीवर हा मोर्चा भव्यदिव्य करण्यासाठी आता संजय राऊत हे स्वतः याकडे जातीनं लक्ष घालताना दिसत आहेत.